मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande digitalvidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीसाठी घेण्यात येणाऱ्या NMMS या स्कॉलरशिप परीक्षेमधील सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 6 या अंतर्गत आपण अतिसंभाव्य प्रश्न घेऊन सामान्य विज्ञान या विषयातील एकूण 35 गुणांची सराव परीक्षा आपण घेत आहोत. या अगोदर एकूण 5 सराव प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्या सर्वांच्या लिंक्स तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, ते देखील व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पाहून घ्या. आणि यासोबतच उद्या म्हणजेच 24 डिसेंबर 2023 रोजी होणारी जी NMMS परीक्षा आहे, पेपर झाल्यानंतर लगेचच काही मिनिटांमध्येच तुम्हाला त्या पेपरचं आन्सर की आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नव्याने अपलोड केलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. कार्बन अणूचे अणुवस्तुमान टिंबटिंब किलोग्रॅम आहे. या ठिकाणी कार्बनचा हा अणुअंक असेल, वरती अणुवस्तुमानांक असेल. ठीक आहे, तर याचा आपल्याला अणुवस्तुमान सांगायचं आहे. पहिला पर्याय पाहूया 12, त्यानंतर 1.6 गुणिले 10 वजा 27 वा घात, तिसरा पर्याय 19.92 गुणिले 10 वजा 27, शेवटचा पर्याय 1.99 गुणिले 10 वजा 27. इथं किलोग्रॅममध्ये विचारले व याचा अणुवस्तुमान विचारलं मित्रांनो. या ठिकाणी हे रेणुवस्तुमान आहे, तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 19.92 गुणिले 10 वजा 27 किलोग्रॅम इतकं या कार्बन अणूचं अणुवस्तुमान असेल. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2, सोडियम धातू हवेत टिंबटिंब रंगाच्या ज्योतीने जळतो. पर्याय पाहूया. पहिला पर्याय पिवळ्या, दुसरा पर्याय निळ्या, तिसरा पर्याय सफेद किंवा पांढऱ्या, शेवटचा पर्याय हिरव्या. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, सोडियम धातू हवेमध्ये पिवळ्या रंगाच्या ज्योतीने जळतो. पुढे जाऊया. द्रव्याच्या लहानात लहान अविभाज्य कणाला डेमोक्रिटसने टिंबटिंब नाव दिले. पर्याय पाहूया. क्रमांक 1 परमाणू, 2 ॲटम, 3 रेणू, 4 इलेक्ट्रॉन. तर परमाणू हे नाव महर्षी कणाद यांनी पदार्थाच्या लहानात लहान कणाला दिलं होतं, परंतु इथं काय विचारलं डेमोक्रिटस यांनी, तर याचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 ॲटम. ग्रीक भाषेमध्ये ॲटमास म्हणजे असा पदार्थ ज्याचं परत विभाजन होऊ शकत नाही, तर या ॲटमास या नावावरून ॲटम हे नाव पडलेलं आहे. प्रश्न क्रमांक 4, वेगळा शब्द ओळखा.
सेल्सिअस, कॅलरी, केल्विन, शेवटचा पर्याय फेरेनहाईट. तर याचं अचूक उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 कॅलरी, कारण बाकी सर्व तापमान मोजण्याची वेगवेगळी एककं आहेत आणि कॅलरी हे उष्णतेचं एकक आहे, त्यामुळे वेगळा पर्याय येईल तो म्हणजे कॅलरी. प्रश्न क्रमांक 5, ऋण 38 अंश सेल्सिअसपेक्षा कमी किंवा निम्न तापमान मोजण्यासाठी टिंबटिंब तापमापी वापरतात. पर्याय पाहूया, पारा, पाणी, अल्कोहोल किंवा कार्बन. म्हणजे त्या तापमापीमध्ये कोणता घटक असणे आवश्यक आहे? तर अचूक उत्तर आहे मित्रांनो या प्रश्नाचं ते म्हणजे अल्कोहोल. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी टिंबटिंब पदार्थ गोठल्यास प्रसरण पावतो. आपल्याला माहिती आहे सामान्यपणे कोणताही पदार्थ, विशेषतः स्थायू पदार्थ जर तो गोठला तर तो आकुंचन पावतो. कोणतीही भौतिक अवस्था असू द्या, तो आकुंचन पावतो. परंतु इथं काय विचारलंय, असा कोणता पदार्थ आहे की जो गोठल्यास प्रसरण पावतो? पर्याय पाहूया, पारा, हवा, नायट्रोजन आणि शेवटचा पर्याय पाणी. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पाणी. यालाच आपण पाण्याचे असंगत आचरण असं म्हणतो. याचा अभ्यास आपल्याला अगदी सखोलपणे इयत्ता 10वीमध्ये करायचा आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पाणी. प्रश्न क्रमांक 7, समसंबंधाची जोडी पूर्ण करा. तापमान, थर्मामीटर, इथं एक रिक्त जागा सोडली आणि बॅरोमीटर विचारले. म्हणजेच थर्मामीटरच्या मदतीने आपण तापमान मोजतो, तर बॅरोमीटरच्या मदतीने आपण काय मोजतो? पर्याय पाहूया, वजन, दुसरा पर्याय वातावरणीय दाब, तिसरा पर्याय उष्णता, चौथा पर्याय वातावरणीय तापमान. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 2 वातावरणीय दाब. म्हणजेच वातावरणीय दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर हे उपकरण वापरतात. प्रश्न क्रमांक 8, कोबाल्ट 60 कॅन्सर, इथं टिंबटिंब आणि पुन्हा काय दिले गॉयटर, म्हणजेच हे समस्थानिक आहेत मित्रांनो. कोबाल्ट 60 या समस्थानिकाचा वापर कॅन्सरच्या उपचारासाठी केला जातो. तर गॉयटर या रोगाच्या उपचारासाठी कोणतं समस्थानिक वापरतात? पर्याय पाहूया. पहिला पर्याय कार्बन 14, दुसरा पर्याय सोडियम 24, तिसरा पर्याय युरेनियम, शेवटचा पर्याय आयोडीन 131. तर याचं अचूक उत्तर आहे आयोडीन 131. तर मित्रांनो गॉयटर हा एक प्रकारचा आजार आहे जो आपल्या घशामधील किंवा कंठस्थ ग्रंथी म्हणतो आपण त्याला, त्या ग्रंथीचा हा आजार आहे. त्याच्या उपचारासाठी आपण आयोडीन 131चा वापर करत असतो. गॉयटरला मराठीमध्ये गलगंड असंही म्हणतात. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 9, एक इलेक्ट्रॉन बरोबर टिंबटिंब कुलोम, म्हणजे इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो. तर या ऋणप्रभाराची कुलोममध्ये किती किंमत असते ते आपल्याला सांगायचं आहे.
तर पहिला पर्याय दिला ऋण 1.6 गुणिले 10चा वजा 19 वा घात, दुसरा पर्याय 1.6 गुणिले 10चा वजा 19. दोन्हीमध्ये फरक पहा, इथं ऋणचिन्ह आहे व इथं धनचिन्ह आहे. तिसरा पर्याय 16 गुणिले 10चा 19 वा घात व चौथा ऋण 1. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, ऋण 1.6 गुणिले 10चा वजा 19 कुलोम इतका ऋणप्रभार एका इलेक्ट्रॉनवरती असतो. प्रश्न क्रमांक 10, पदार्थाचा प्रसरणांक बरोबर. पाहूया पुढे काय पर्याय दिलेले आहेत. इथे काही सूत्र दिलेत, पहिला पर्याय, दुसरा पर्याय, तिसरा पर्याय, चौथा पर्याय. तर या ठिकाणी योग्य सूत्र आपल्याला सांगायचं आहे. तर याचं योग्य सूत्र आहे कंसामध्ये L2 minus L1 कंस बंद केलेला आहे, divided by L1 into delta T. आता या ठिकाणी या सूत्रामध्ये L1 म्हणजे एखादा जो पदार्थ आहे त्याची लांबी आहे, उदाहरणादाखल सळई आहे व त्याची सुरुवातीची लांबी आहे 2 सेंटीमीटर. व याला आपण पुन्हा उष्णता दिली म्हणजे याच्या लांबीमध्ये झालेला बदल तो आपण L2ने दर्शवतो. त्यानंतर डेल्टा टी काय असेल, तापमानातील बदल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 11, लिटमस कागदाचा रंग आम्लामध्ये टिंबटिंब होतो. प्रश्न थोडासा नीट समजून घेऊया. बरेच विद्यार्थी म्हणतील की या ठिकाणी कोणत्या लिटमसचा रंग विचारलाय, इथं फक्त काय विचारलं, लिटमस कागद. आपल्याला माहिती आहे लिटमस कागदाचे दोन प्रकार पडतात त्यांच्या रंगावरून, एक आहे लाल व दुसरा आहे निळा. पण इथं काय विचारलं, केवळ लिटमस कागदाचा रंग, तोही आम्लामध्ये. चला पर्याय पाहूया, उत्तर पाहू, त्यानंतर स्पष्टीकरण पाहू. निळा, दुसरा पर्याय तांबडा, तिसरा पर्याय रंगहीन, चौथा पर्याय हिरवा. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 2 तांबडा. पाहूया स्पष्टीकरणासह याचं उत्तर. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो, मी एक शब्द सांगतो तुम्हाला, एक ट्रिक सांगतो की आम्लामध्ये, हे पहा, आम्लामध्ये निळा लिटमस हा का होतो, तांबडा होतो, तांबडा किंवा लाल होतो. मग या ठिकाणी आपण प्रत्येक शब्दाचा सुरुवातीचा आद्याक्षर घेऊया. सुरुवातीचा अक्षर आ नि ता. काय शब्द म्हणला, अनिता. हे नाव लक्षात असू द्या, सामान्यपणे आपल्या ओळखीचं नाव आहे अनिता, इथं अनुस्वार आहे. चला, याचा अर्थ काय होतो, आम्लामध्ये निळा लिटमस तांबडा होतो. मग तांबडा लिटमस काय होईल, तो तांबडाच राहील ना. म्हणजे लिटमस कागदाचा कोणताही प्रकार घ्या, तांबडा लिटमस किंवा लाल लिटमस लालच राहील अथवा तांबडाच राहील, आणि निळा तोही तांबडा होतो. त्यामुळे याचं अचूक उत्तर काय आलंय, तांबडा. पुढे जाऊया.
प्रश्न क्रमांक 12, आम्लाच्या पाण्यातील द्रावणात टिंबटिंब आयन असतात. आता आपल्याला आम्लाची व्याख्याच माहीत आहे. आम्ल म्हणजे असा पदार्थ जो पाण्यामध्ये विरघळल्यानंतर H+ ions देतो. त्यामुळे आपलं उत्तर काय पाहिजे? H+ ion पाहिजे. पाहूया पर्याय, H-, OH-, CH3- आणि H+. योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4, H+ ions आम्ल पाण्यामध्ये विरघळल्यानंतर देतात. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 13, आम्ल अथवा आम्लारीच्या द्रावणात ज्या पदार्थाचा रंग बदलतो अशा पदार्थांना टिंबटिंब म्हणतात. अगदी सोपी व्याख्या आहे मित्रांनो. कशाची व्याख्या आहे? ही व्याख्या आहे दर्शकाची किंवा इंडिकेटरची. याचं उत्तर काय पाहिजे? दर्शक. पाहूया पर्यायामध्ये दर्शक शब्द आहे का? पहिला पर्याय हे पहा, दर्शकाचा आहे, आपलं उत्तर हेच असेल. दुसरा पर्याय उत्प्रेरक, तिसरा पर्याय उदासीन, चौथा पर्याय अवक्षेप. उत्प्रेरक म्हणजे काय असतं की रासायनिक अभिक्रियेमध्ये काही पदार्थ प्रत्यक्ष भाग घेत नाहीत, परंतु त्या पदार्थांच्या केवळ उपस्थितीमुळे त्या रासायनिक अभिक्रियेचा वेग वाढतो, त्यांना उत्प्रेरक म्हणायचं आहे. उदासीन काय? जो पदार्थ आम्लही नसतो व आम्लारीही नसतो त्या पदार्थाला उदासीन पदार्थ म्हणतो. व अवक्षेप म्हणजे काय? बऱ्याच वेळेस रासायनिक अभिक्रिया घडत असताना द्रावणामध्ये न विरघळणारा पदार्थ शिल्लक राहतो, त्याला आपण काय म्हणतो? अवक्षेप. व तो खालच्या दिशेने दाखवणाऱ्या बाणाच्या सहाय्याने आपण दाखवत असतो. जसं वायू जर बाहेर पडत असेल, उदाहरणादाखल CO2, तर आपण बाण वरच्या दिशेने दाखवतो. अवक्षेप जर निर्माण होत असेल तर तो खालच्या दिशेने दाखवला जातो. ठीक आहे, तर याचं योग्य उत्तर काय असेल? दर्शक. चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 14, चिंच टार्टारिक आम्ल. म्हणजे चिंचमध्ये टार्टारिक आम्ल असतं. टोमॅटोमध्ये कोणतं आम्ल आहे? पाठ पाहिजे तुम्हाला तर टोमॅटोमधील आम्ल पाहूया. ॲसेटिक आम्ल नाही, ऑक्झॅलिक आम्ल, त्यानंतर सायट्रिक आम्ल आणि शेवटी खनिज आम्ल. तर ह्याचं योग्य उत्तर आहे ऑक्झॅलिक आम्ल. लक्षात असू द्या मित्रांनो, आपल्याला पाठामध्ये काही पदार्थांची यादी दिलेली आहे, तर ते पदार्थ कोणते आहेत? सुरुवातीला घेऊया चिंच. चिंचमध्ये आहे टार्टारिक आम्ल, टोमॅटोमध्ये आहे ऑक्झॅलिक आम्ल, त्यानंतर दही, दह्यामध्ये आहे लॅक्टिक आम्ल, त्याचबरोबर संत्री, संत्र्यामध्ये आहे ॲस्कॉर्बिक आम्ल. तर अशा प्रकारचे हे आम्ल तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर लिंबू आहे, लिंबामध्ये आहे सायट्रिक आम्ल. मग हे ॲसिटिक आम्ल कोणामध्ये असतं? ॲसिटिक आम्ल CH3COOH हे एक प्रकारचं आम्ल आहे आणि याच्यापासूनच व्हिनेगर तयार होतं मित्रांनो.
व्हिनेगरमध्ये कोणतं आम्ल असतं? ॲसिटिक आम्ल. ठीक आहे, तर याचं योग्य उत्तर आहे ऑक्झॅलिक आम्ल. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 15, खालील टिंबटिंब सजीवामध्ये पेशी भित्तिका नसते. प्रश्न अतिशय सोपा आहे. कोणामध्ये पेशी भित्तिका नसते आपल्याला माहीत आहे. पाहूया, म्हणजे या ठिकाणी 3 पर्याय असे आहेत की ज्यांच्यामध्ये पेशी भित्तिका असते व एकामध्ये पेशी भित्तिका नाही आहे. तोच आपल्याला पर्याय शोधायचा आहे. पहिला पर्याय शैवाल, दुसरा प्राणी, तिसरा कवक, चौथा वनस्पती. तर शैवालामध्ये आहे, कवकामध्ये आहे, वनस्पतीमध्ये आहे. योग्य पर्याय काय असेल? पर्याय क्रमांक 2 प्राणी. प्राण्यांमध्ये पेशी भित्तिका नसते. पुढे जाऊया. गुलाबाच्या लाल पाकळ्यांमध्ये टिंबटिंब वर्णलवक असते. पर्याय पाहूया. पहिला पर्याय हरित लवक, दुसरा पर्याय कॅरोटीन, तिसरा पर्याय अँथोसायनिन, शेवटचा पर्याय बीटालिन्स. हरित लवकाचा रंग असतो हिरवा, हे आपल्याला माहीत आहे, हे पानामध्ये असतं. त्यानंतर अँथोसायनिन, अँथोसायनिनचा रंग असतो मित्रांनो जांभळा. केवळ जांभळाच का? नाही, जांभळा व निळा हे अँथोसायनिन आहे. चला, बीटालिन्स याचा रंग काय असतो? तर याचा रंग असतो गडद गुलाबी. ठीक आहे, हे कुणामध्ये असतं? उदाहरणार्थ बीट, हे लक्षात असू द्या. राहिला पर्याय कोणता? कॅरोटीन. म्हणजे ज्या पदार्थाचा मुळात रंग लाल आहे त्या सर्वांमध्ये कॅरोटीन नावाचं रंगद्रव्य असतं, वर्णलवक असतं. मग यामध्ये गाजर, त्याचबरोबर इथं स्पष्ट उल्लेख केला लाल पाकळ्या म्हटलं, त्यामुळे इथं काय असेल? कॅरोटीन हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 17, भूकंपाच्या आपत्तीवेळी खालील कोणती कृती अयोग्य आहे? पर्याय पहा. बहुमजली इमारतीमधील लिफ्टचा वापर करा. दुसरा, विजेचा मेन स्विच बंद करा. तिसरा पर्याय, घराबाहेर पडणे शक्य नसल्यास टेबल अथवा कॉट खाली थांबावे. चौथा पर्याय, गॅसचा रेग्युलेटर बंद करा. तर इथं योग्य उत्तर आहे आपल्याला या प्रश्नाचं, ते म्हणजे पहिला पर्याय, बहुमजली इमारतीमधील लिफ्टचा वापर आपल्याला करायचा नाही आहे ज्यावेळेस भूकंप होत आहे. बाकी तिन्ही कृती अतिशय योग्य आहेत. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 18, लाकडी फर्निचरला लागलेली आग विझवण्याचा योग्य मार्ग कोणता? आपल्याला पुस्तकामध्ये आगीचे एकूण 4 प्रकार सांगितलेत, त्यानुसार त्यावर आधारित हा प्रश्न आहे. पहिला, पाण्याचा वापर करणे, वाळू अथवा मातीचा वापर करणे, कपड्यांनी झोडपणे, शेवटी सर्व पर्याय. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, पाण्याचा वापर करून लाकडी फर्निचरला लागलेली आग आपल्याला विझवायची असते. नेक्स्ट, सुनामी आपत्तीमुळे पुढील प्रदेश प्रभावित होतो. कोणता प्रदेश पाहूया. पहिला पर्याय पठारी, दुसरा सपाट मैदानी, तिसरा समुद्र किनारपट्टी, चौथा पर्वत. सुनामी म्हणजेच काय? समुद्राच्या खाली झालेला भूकंप व त्यामुळे निर्माण झालेल्या मोठमोठ्या लाटा, ह्यालाच आपण सुनामी म्हणत असतो. त्यामुळे योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 समुद्र किनारपट्टी. प्रश्न क्रमांक 20, फळांचे काप साखरेच्या पाकात ठेवल्यास पेशीभोवतीचे द्रावण टिंबटिंब कोणत्या प्रकारचं द्रावण असतं ते? समपरासरी, अवपरासरी, अतिपरासरी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 अवपरासरी द्रावण असतं ते. जठरामध्ये स्त्रवल्या जाणाऱ्या पाचक रसामध्ये टिंबटिंब आम्ल असते. पर्याय पहा, पहिला सायट्रिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल, सल्फ्युरिक आणि शेवटी सर्व पर्याय सांगितलंय. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो जठरामध्ये HCl hydrochloric आम्ल हे स्त्रावलं जातं. पुढे जाऊया. शाळेच्या आपत्ती निवारण आराखड्यात खालील टिंबटिंबचा समावेश नसतो. कशाचा समावेश? शाळेची भौतिक माहिती, आपत्ती व्यवस्थापन माहिती, तिसरा पर्याय शाळेतील रोजचा पोषण आहार आणि शेवटी आपत्ती व्यवस्थापन नकाशा. तर नक्कीच कोणती माहिती नसते, कशाचा समावेश नसतो असं विचारलंय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शाळेतील रोजचा पोषण आहार. ठीक आहे, नेक्स्ट. भूस्खलन ही नैसर्गिक आपत्ती खालील टिंबटिंब मानवी कृतीमुळे घडू शकते. भूस्खलनाचं आपल्याला कारण सांगायचं. पहिलं कारण, पहिला पर्याय स्वयंचलित वाहनाचा अतिवापर, दुसरं कारखानदारी, औद्योगिकीकरण, तिसरा पर्याय वृक्ष लागवड आणि शेवटी बेसुमार वृक्षतोड. ह्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 बेसुमार वृक्षतोड. यामुळं डोंगराची किंवा डोंगर माथ्यावरची जी माती आहे, इतके दिवस जी वृक्षाच्या मुळांनी घट्ट धरून ठेवलेली होती ती वृक्षतोड केल्यामुळं ही माती ढिली होते आणि त्यामुळं थोडीशी अतिवृष्टी जरी झाली तर त्या ठिकाणची ही माती पूर्ण खाली ढासळत येते. ह्यालाच आपण भूस्खलन असं म्हणत असतो. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 24, खालील संयुगाच्या रेणुसूत्रातील आम्लधर्मी पदार्थ ओळखा. कोणता पदार्थ शोधायचा आहे? आम्लधर्मी. पाहूया. पहिला पर्याय CH3COOH, दुसरा पर्याय NaOH, शेवटी CaOH taken twice, कंसामध्ये दोनदा घेतलेलं आहे. ठीक आहे, NaCl. आता इथं पहा, हे आहे CH3COOH म्हणजे ॲसिटिक ॲसिड, हे आहे सोडियम हायड्रॉक्साईड, हे आहे कॅल्शियम हायड्रॉक्साईड आणि हे आहे सोडियम क्लोराईड. हे दोन्ही आम्लारी आहेत आणि मीठ सोडियम क्लोराईड हे कसं आहे? हे आहे उदासीन. त्यामुळे एक पदार्थ उरला तो आहे आम्लधर्मी. याच्या नावातच आहे ॲसेटिक ॲसिड किंवा ॲसिटिक आम्ल. त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 CH3COOH. पुढे जाऊया. कोळशाचे ज्वलन होऊन तयार झालेल्या वायू पाण्यात मिसळल्यास टिंबटिंब तयार होते. बघा प्रश्न कसा विचारला मित्रांनो, कोळशाचं ज्वलन झाल्यानंतर आपल्याला हे माहीत पाहिजे की कोणता वायू तयार होतो, तर तो वायू आहे CO2. तो कशात विरघळेल? तो विरघळेल पाण्यामध्ये. चला H2O काय तयार होईल, तर इथं तयार होतं H2CO3. यालाच काय म्हटलं जातं? कार्बोनिक आम्ल किंवा कार्बोनिक ॲसिड. पाहूया पर्याय काय आहेत. पहिला पर्याय कार्बोहायड्रेट, मिथेन, कार्बोनिक आम्ल, शेवटी आम्लारी. तर आपला पर्याय असेल योग्य तो म्हणजे पर्याय क्रमांक 3 कार्बोनिक आम्ल. त्याचं रेणुसूत्र इथं दिलेलं मित्रांनो, मी सांगितलंय ते लक्षात असू द्या, H2CO3. व कसं तयार होतं त्याचंही स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 26. पेशीमधील टिंबटिंब अंगकास पेशी ऊर्जा केंद्र म्हणतात. सोपा प्रश्न मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असेल? तंतुकणिका किंवा मायटोकॉन्ड्रिया. ठीक आहे, पर्याय पाहूया. आंतरद्रव्य जालिका हे तर पेशीमधील पदार्थांचं वहन करण्यासाठी वापरलं जातं. तंतुकणिका योग्य उत्तर असेल. पेशी केंद्रक पेशीच्या सर्व अंगकांवर, पेशीमध्ये चालणाऱ्या सर्व क्रियांवर हे नियंत्रण ठेवतं, पेशी विभाजनावर नियंत्रण ठेवतं व अनुवांशिक गुणधर्म पुढच्या पिढीमध्ये पाठवण्याचे काम पेशी केंद्र करत असतं. त्यानंतर शेवटचा पर्याय तो म्हणजे रायबोझोम्स, यांचं काम आहे प्रथिनांची निर्मिती. तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तंतुकणिका. प्रश्न क्रमांक 27. क्षयरोग टिंबटिंब सूक्ष्मजीवामुळे होतो. पर्याय पाहूया, जीवाणू, विषाणू, शैवाल, शेवटचा पर्याय कवक. योग्य उत्तर आहे जीवाणू. क्षयरोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. लक्षात असू द्या. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 28. कुत्रा, मांजर यासारख्या प्राण्यांनी माणसाचा चावा घेतल्यास टिंबटिंब रोगाची लस घ्यावी लागते. सोपं आहे, उत्तर माहीत आहे आपल्याला. पर्याय पाहूया. क्षयरोग, कॉलरा, घटसर्प, रेबीज. योग्य उत्तर काय असेल? रेबीज. कारण आपल्याला माहीत आहे की पिसाळलेला कुत्रा, मांजर, माकड, ससा अशा प्रकारचे प्राणी चावल्यामुळे आपल्याला रेबीज होण्याची शक्यता असते. पुढे जाऊया. उघड्यावरील अन्नपदार्थ खाल्ल्याने टिंबटिंब होतात. काय होतात पाहूया. पहिला पर्याय श्वासाचे आजार, दुसरा पर्याय सर्दी, तिसरा पर्याय अंगदुखी, चौथा पर्याय पोटाचे विकार. तर याचं योग्य उत्तर आहे आपल्याला पोटाचे विकार होण्याची शक्यता अधिक असते ज्यावेळेस आपण उघड्यावरील अन्नपदार्थ खातो. प्रश्न क्रमांक 30, आरशाचा परावर्तक पृष्ठभाग मऊ व सपाट असतो, त्याचं कारण सांगायचं आहे. पहिला पर्याय प्रकाशाचे परावर्तन कमी व्हावे, दुसरा पर्याय अधिकाधिक प्रकाशाचे नियमित परावर्तन व्हावे, तिसरा पर्याय अनियमित परावर्तन व्हावे, शेवटचा पर्याय वरील सर्व पर्याय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अधिकाधिक प्रकाशाचे नियमित परावर्तन व्हावे. प्रश्न क्रमांक 31, वाहकतारीतून विद्युत प्रभार गतिमान होण्यासाठी विद्युत परिपथास टिंबटिंब जोडतात. पाहूया, गॅल्व्हनोमीटर, दुसरा पर्याय ॲमीटर, तिसरा पर्याय व्होल्टमीटर, शेवटचा पर्याय विद्युत घट. योग्य उत्तर आहे विद्युत घट. मग बाकीचे तीनचे कार्य आपण समजून घेऊया. गॅल्व्हनोमीटर जोडलं जातं. गॅल्व्हनोमीटर दोन काम करतं मित्रांनो. पहिलं काम म्हणजे सूक्ष्म अतिसूक्ष्म वाहणारी विद्युतधारा हे शोधून काढतं आणि त्या विद्युतधारेची दिशा सांगतं. ॲमीटर केवळ त्या परिपथामधून वाहणारी विद्युतधारा किती प्रमाणात वाहते हे सांगतं. व्होल्टमीटर परिपथामधून वाहणारं व्होल्ट किंवा विभवांतर मोजण्याचं काम करतं. त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 विद्युत घट. पुढे जाऊया. विद्युत घंटेमध्ये टिंबटिंब चुंबकाचा उपयोग करतात. पर्याय पहा, पट्टी चुंबक, सूची चुंबक, विद्युत चुंबक, शेवटी कायम चुंबक. योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 विद्युत चुंबकाचा वापर या विद्युत घंटेमध्ये करतात. सूची चुंबकाचा वापर होका यंत्रामध्ये केला जातो. पुढे जाऊया. पर्यावरणातील नैसर्गिक समतोल बिघडणे म्हणजेच, ही व्याख्या मित्रांनो एका गोष्टीची, कशाची आहे? प्रदूषणाची. तर पर्यावरणातील नैसर्गिक समतोल बिघडणे म्हणजेच काय असेल? पर्याय 1 योग्य उत्तर आहे प्रदूषण. पर्याय पाहूया दुसरे उदासीनीकरण, मृदा संधारण, वरील सर्व. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 प्रदूषण. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 34, खालील टिंबटिंब विद्युत सुवाहक आहे. पर्याय पाहूया, सोने, तांबे, ग्रॅफाईट, सर्व पर्याय. आपल्याला माहित आहे की विद्युत ऊर्जेचे सुवाहक हे धातू असतात. या ठिकाणी सोने धातू आहे, हेही बरोबर आहे. तांबे धातू आहे. ग्रॅफाईट अधातू असून हे विद्युत ऊर्जेचं वहन करतं, त्यामुळे हे देखील उत्तर आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर असेल. पर्याय क्रमांक 4 सर्व पर्याय हे विद्युत ऊर्जेचे सुवाहक आहेत. तर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, रस्त्याकडेच्या पाट्यांना फ्लोरोसेंट पेंट लावतात कारण, त्याचं कारण आपण समजून घेऊया. पर्याय पाहूया, रात्री रस्ता प्रकाशमय व्हावा. दुसरा पर्याय, रस्त्यावरील रहदारी नियंत्रित व्हावी. तिसरा पर्याय, वाहनचालकांना सावधानतेचे इशारे स्पष्ट दिसावेत. शेवटचा पर्याय, रस्ता सुशोभित करण्यासाठी. योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, वाहनचालकांना सावधानतेचे इशारे स्पष्ट दिसावेत म्हणून त्या ठिकाणी फ्लोरोसंट पेंट लावतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीसाठी NMMS या स्कॉलरशिप परीक्षेसाठी अतिसंभाव्य महत्त्वाचे प्रश्न घेऊन सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 6 याची आपण माहिती घेतली आहे. त्यानंतर उद्या परीक्षा झाल्यानंतर लगेचच आपल्या चॅनलवरती त्याची आन्सर की अपलोड होईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारची विज्ञानविषयक व शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी digitalvidnyan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.